नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग तेहतीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं आहे की नील अनुला प्रपोज करते करतो आणि तीही ते एक्सेप्ट करते. आता पुढे सकाळी उठल्यावर रिया तयार असते. सगळे नाश्त्याला बसतात तशी रिया बॅग घेऊन येते. तिला बॅग घेऊन बघून तर आईनी मोनाच्या डोळ्यात पाणीच येते. बाबाचीही हालत काही वेगळी नसते, पण तरीही मन ते कठोर करतात. आईला तिला थांबवावं वाटते, पण बाबासमोर बोलायची आज कोणाची हिंमत होत नाही. सगळेजण नाश्ता करतात तसं बाबा आईजवळ एक मोबाईल देतात. नवीन सिम आहे यात, हा दे तिला बाबा. आई तिला मोबाईल देतात आणि आई रडायला लागतात. तसं रियाच्या डोळ्यातही पाणी येते. आई, सॉरी ग, मी चुकले. माझ्यामुळे खूप त्रास होतोय ना तुम्हाला? रिया इमोशनल होऊन म्हणते. त्यावर आई काहीच बोलत नाही, फक्त रडायला रडतात. तसं मोना तिला मिठी मारून रडायला लागते. अनु, अनुला माझ्याकडून विश करशील, रिया मोनाला म्हणते. मोना मानेनेच होकार देते नि बाबा नि रिया गाडीत जाऊन बसतात. मी उद्यापर्यंत येईल असं बाबा आईला सांगून जातात. इकडे सकाळ झाली तरी रियाचं मेसेज नाही, कॉल नाही म्हणून अनुचा चेहरा पडतो. ती तशीच तयार होऊन ऑफिसला जायला निघते, पण बाहेर पडताच नील तिच्यासाठी गाडी घेऊन तयार असतो. नील अनुला सोडतो नि सोबत रिषभला भेटायला म्हणून आत जातो. ऑफिसमध्ये येताच अनुला मोनाचा कॉल येतो. हॅपी बर्थडे दी. मोना सॅड आवाजात. Thanks Mona. ती डंबू कुठे गेली गं? ऑफिसला पण आली नाही अजून नि मला अजून फोन नाही केला तिने. अनु तिच्याच तंद्रीत बोलत असते. तसं मोना सगळा झालेला प्रकार तिला सांगते. काय? अनु शॉकमध्ये. कधी येईल गं ती? काकांनी असं का केलं? मला बोलायचं आहे तिच्याशी. अनुचा तर एकदम चेहराच पडून जातो. नाही माहीत, करेल ती तुला फोन. बाबांनी दुसरा मोबाईल तिला दिला आहे. बाबांचा राग शांत झाला की आणेल तिला. बाबांना तरी कुठे गमतं तिच्याशिवाय. मोना भावूक होऊन म्हणते. हम्म. अनु हुंकार भरते. त्याचवेळी रिषभच्या केबिनमध्ये नील येतो. हाय रिषभ. नील. हाय नील, आज पण व्हिजिट होती का इकडे? रिषभ. अरे नाही. नील उत्साहात असतो. मग आजकाल जास्तच चक्कर लाव लावू लागलायस इकडे. स्वारी खुशीत दिसते आज. कारण काय आहे? काकांनी मुलगी वगैरे बघितली की काय तुझ्यासाठी? रिषभ असंच मनातच म्हणताच नील लाजतो. अरे असं काही नाही आहे, पण मुलगी मात्र बघितली आहे हां, पण काकांनी नाही, मी. नील आनंदातच बोलत असतो. काय सांगतोस? कुठली आहे? काय करते? रिषभ एक्साइटमेंटमध्ये त्याला अनेक प्रश्न विचारतो. माझ्यासाठी इतका उत्साही होण्यापेक्षा थोडा उत्साह दाखवून स्वतःसाठी मुलगी बघा साहेब. लाखो मुली तुझ्यावर मरतात. तुला माहीत नाही कोणत्या अप्सरेची तलास आहे तर. नील रिषभची खेचत म्हणते. ते सोड रे, आधी मला कधी भेटवतो तिला ते ते सांग. रिषभ. तेव्हा नील रिषभला घेऊन त्याच्या केबिनच्या विंडोमध्ये येतो. पडदा बाजूला करतो. त्यावर रिषभ, काय टाइमपास चालवलाय रे तू? चल, मला खूप काम आहेत. रिषभ थोडं त्रासिकपणे म्हणतो. तुला बघायचं ना तिला? नील रिषभकडे डोळे मिचकावत बघतो. सोबतच घेऊन आला की काय तू तिला? मग तिला पण आत आणायचं ना? रिषभ उत्सुकतेने म्हणतो. त्यावर नील फक्त अनुकडे बोट दाखवतो. काय? मिस अनघा आहे ती मुलगी? रिषभ थोडं जोरातच म्हणतो. त्यावर नील मानेनेच होकार देतो. तसं रिषभ गालातच हसतो. तुला काय झालंय का हसायला? नील. काही नाही, खूप चांगली मुलगी आहे मिस अनघा. रियाला तर बरेचदा मी तिला समजवताना बघितलंय. समजूतदार आहे. रिषभ. मिस रियावरून डिरेक्ट रिया? हम्म. नील त्याची खेचत बोलतो. तसं रिषभ गालात हसतो. ए चल जा, तुझे पेशंट वाट बघत असतील तुझी. की इथेच हॉस्पिटल शिफ्ट करायचा विचार आहे तुझा? रिषभ नीलची मस्करी करत म्हणतो. तसं नील छानसा लाजतो. चल निघतो मी. नील. नील निघून गेल्यावर का कुणास ठाऊक पण रिषभ विंडोमधून रियाच्या डेस्ककडे बघतो. ही अजून आली नाही? तो स्वतःशीच बोलतो. मग पिऊनला बोलून घेतो तर आज ती येणार नाही असं त्याला समजते. ती न दिसल्यामुळे की काय पण आज त्याला खूप बेचैन वाटत होतं. राहून राहून रियाची आठवण येत होती. पण का होत आहे असं माझ्यासोबत हे काही कळत नव्हतं. असं दोन तीन दिवस निघून गेले. तो रोज केबिनमधून रियाला बघायचा पण ती दिसत नव्हती. शेवटी तो अनघाला त्याच्या कॅबिनमध्ये बोलवून घेतो. May I come in sir? Anu. Please come, have a seat Miss Anagha. Rishabh. त्याला कसं विचारावं कळत नाही. शेवटी तो विचारतो, मिस रिया ऑफिसला का येत नाही? Everything is fine? Rishabh. Anula काय सांगावं कळत नाही. सर, ते तिला थोडं बरं नाही आहे, सो तिला आराम करायला काकांनी आत्याकडे पाठवलं आहे. अनु. Any serious? म्हणजे काय झालं आहे त्यांना? रिषभ. तो काळजीतच विचारतो पण चेहऱ्यावर नॉर्मल भाव ठेवतो. नाही सर, बस थोडा ताप आहे आणि ती इकडे असली तर ऑफिसला आलीच असती, म्हणून काकांनी तिला आत्याकडे पाठवलंय. अनुला काय बोलावं सुचत नाही. ओके, पण त्यांनी तसं सांगायला हवं होतं. म्हणजे न सांगता जाणं. इकडे कामाचं पण मॅनेज करावं लागतं ना, सो. रिषभ खरं तर त्याला अजून पण प्रश्न विचारावे वाटत होते पण तो स्वतःला कंट्रोल करतो. दोन तीन दिवसात येईल सर ती. अनु. ओके. रिषभ. अनु बाहेर पडते आणि सुटकेचा श्वास घेते. रिया, कधी येतेस ग तू? आज तर सरांनी पण मला विचारलं, खोटं बोलावं लागलं मला. मला पण खूप एकटं वाटतंय ग तू नाहीस तर. अनु दुःखी होत मनातच बोलत असते. अनु जाताच रिषभ करीमला केबिनमध्ये बोलवून घेतो. करीम. दुपारी आपण नाशिकसाठी निघतोय. काय ते आत्ताच शोधलंच पाहिजे. रिषभ. ओके सर म्हणून करीम निघून जातो. त्याला नाशिकला जायचं असल्यामुळे रिषभ घरी लवकर येतो. मॉम डॅडला एक दोन दिवसात येईल असं सांगून तो नाशिकसाठी निघतो. आजच्या भागात इथेच थांबूया. पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see you in the next.